नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar pradip आपले मराठी ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, पुणे ते आदमापूर असा सायकल प्रवास करत होतो, त्यावेळी कासेगाव या ठिकाणी रस्त्यालगतच असणारा गणेश तोडकर या मित्राचा गाडा त्या ठिकाणी होता. त्या ठिकाणी आमची भेटल्यानंतर पहिल्यांदाच ओळख झाली. भेट अशी झाली की या समोर दिसणारा जतचा मुलगा आहे, तो त्या ठिकाणाहून जाताना त्याने माझ्या सायकलचा बाळूमामांचा फोटो पाहिला आणि मला रस पिण्यासाठी त्या गाड्यावर थांबवले. गाड्यावर थांबवल्यानंतर या गणेश तोडकरशी ओळख झाली आणि तो माझा मित्र बनला. त्यानंतर त्याने गणेश तोडकरने जे सांगितलेले अनुभव आहेत, त्याला जे आलेले स्वतः वैयक्तिक आलेले, त्या अनुभवातून खूप काही शिकायला मिळालं. ते अनुभव त्या मला या ठिकाणी सांगत आहे, तर नक्की ऐका.
आदमापूरला सायकल.
कुठं? आदमापूरला.
हा, त्यासनी वगैरे इथं थांबवलं, खायला वगैरे दिलं, मग रस वगैरे दिलं, परत शंभर रुपये आपल्या हातात टेकवलं.
हां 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 नाही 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 शेवटी होय होय बरोबर आहे.
वयस्कर आहे शेवटी, त्याचं काम करायचं त्याचं वय नाही. ते कसं होतंय, कुठंतरी दिलेलं परमेश्वर आपल्याला कुठेतरी देऊन जातो आणि त्याचा रिझल्ट मला ह्या गोष्टीवर लय शंभर टक्के लय.
देऊन जातो शंभर टक्के, शंभर टक्के. लय राईट. नाही, रिझल्ट आहे. आपण कुठेतरी शंभर हे केलं ना.
काय तुम्हाला रियालिटी सांगू का, लोक मला नाव ठेवतात की हा व्यवसाय तू का करतोस, पण मी रोजचं पाच हजार रुपये कमवतो.
हा हा
समोर पण माझा हाच व्यवसाय रोज आपलं सगळं घरचं आहे.
हा रोजचं आपल्या शेतातला ऊस आहे का? हा
अजून चालू काही झालं नाही तोपर्यंत लगेच मला कस्टमर होते. अजून मी अगरबत्ती लावायला तर मी दोनशे रुपयेच कस्टमर गेलो. बाय दिवसभर काम करते तेव्हा ती तीनशे रुपये मिळतात पूर्ण दिवसाचे. मग आपल्याला केवढं मिळतंय?
बापरे. हा, बरोबर आहे, शंभर टक्के.
मी कुठं तर काय तर चांगलं काम आजपर्यंत करत.